काय बोंबलणार, काय झालं? तोच प्रकार. अरे संभाजी महाराजांची पत्नी, तिचा सख्खा मोठा भाऊ गणोजी शिर्के हा हरामखोर, वतनदारी, सुभेदारी, जागीरदारी, पाटीलकी, वतन, देशमुख याच्यासाठी रहुल्ला खान, मुकरब खान, इखलास खान या मोगलांच्या सरदारांना फितूर झाला. आणि काय केलं त्यांनी? ज्या ठिकाणी संभाजी महाराज होते त्या ठिकाणी जायला किमान दोन अडीच दिवस लागतील, अशा एका निबिड अरण्याच्या मुलखात संभाजी महाराज असताना त्यांना चोर वाटा दाखवल्या की ज्या वाटाने ते पाच सहा तासात तिथपर्यंत पोचू शकले. संभाजी महाराज पन्हाळ्यावरून निघाले होते आणि एक दहा हजार त्यांच्याबरोबर घोडदळ पायदळ होतं, त्यातलं सगळं वरती रायगडाकडे धाडून दिलं. उद्या काही कज्जे काही निवारे करायचे ते करू आणि निघू, सगळं सैन्य थांबण्याची काय आवश्यकता आहे, जाऊ दे रायगडावरती. पाचशे सैन्य आपल्याजवळ ठेवून घेतलं, आज्ञा केली चलावरती, निघून गेले. त्या संगमेश्वरला नानिवडेकरांच्या वाड्यात त्यांचा मुक्काम पडला. हो, हे पितापुत्र अत्यंत धर्मशील होते, शंकर भक्त होते, तुळजेचे भक्त होते. पहाटे उठून स्नान करून भस्म चर्चून शिवाची पूजा करत बसले होते. सकाळी सात साडेसहाची वेळ, तेवढ्यात एक काळजातला अत्यंत विश्वास ज्याच्याबद्दल आहे असा एक हेर, एक मावळा धावत पळत आला. महाराज महाराज महाराज, उठलं पाहिजे. काय झालं? एक चार हाकेच्या अंतरावरती आपल्या शत्रू आलाय. शत्रू एकीकडनं नाही आला, गोल पाच हजार सैन्यांनी वेढा घातलाय आपल्याला आणि ते दाबत दाबत आपल्या जवळ येत आहे. तीन किंवा चार हाकेच्या अंतरावरती शत्रू आहे, कृपा करून आपण उठलं पाहिजे. उठले, इशारा केला त्या पाच सातशे जणांना, ढाल तलवारी घेतल्या सगळ्यांनी आणि शत्रू आपल्याला पकडतोय त्याच्यावरतीच हल्ला करून तुटून पडले. आणि संभाजी महाराजांनी त्या मोगलांच्या बेढ्यावरती तुटून पडून निसटून जाण्यासाठी लढाई सुरू केली. एक घनचक्कर लढाई झाली, मराठे अनेक पडले, मुसलमानांचे सैनिक पडले, रक्तबंबाळ काही झाले, अनेक जण मेले. संभाजी महाराज आग होती आग, ते लढत होते, अंगजणी पाय उतार होऊन अनेक जखमा झाल्या आहेत, रक्त वाहत आहे. अशा स्थितीत संभाजी महाराज मराठ्यांचं सैन्य जवळपास मेलं. मालोजीराजे घोरपडे गेले, संभाजी महाराज पकडले गेले. इथं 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 गळ्याला, कमरेला, गुडघ्याला, घोट्याला साखळदंडाने बांधलं, अंगावरचे कपडे फाडून टाकले. हो.
अंगावरचे कपडे फाडून टाकले आणि संभाजी महाराजांच्या कुल्ल्याला इतक्या रुंदीची एक चार फूट उंचीची लाकडी चौकट मधनं मधनं पट्ट्या मारलेली ती इथं कुल्ल्याला बांधली, कमरेला बांधली, छातीला बांधली, अनवटीला बांधली, कपाळाला बांधली, हात वरती दोन्ही करून बांधून टाकले त्या चौकटीला. त्याला कुलाल खोडा म्हणायचं. आणि त्यांच्या अंगाला सगळं काळं फासलं आणि उंटावरती उलट बसवलं, उंटावरती उलट बसवलं. धिंड सुरू झाली. अकरा फेब्रुवारीशी अकरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद. हो, पहिल्या दिवशी फार काही नाही, पस्तीस मैल दिंड निघाली. कुणी धूळ टाकतंय, कुणी दगड मारतंय, कुणी पेटलेले चिंध्या अंगावर टाकतायत, कुणी बाणानी, कुणी भाल्यानी टोचतायत, कुणी शिव्या देत आहेत, थुंकतायत. अशी किळसवाणी बिभत्स संतापजनक त्यांची धिंड निघाली. अकरा फेब्रुवारी संपला. कुलाल खोडा बांधलेला आहे, उंट तिकडं निघालाय, संभाजी महाराजांचं तोंड इकडं आहे उलट. उंटावरती बसण्याचं काय सुख असतं ते मला ठाऊक आहे. मी माझ्या वयाच्या बावीसाव्या तेविसाव्या वर्षी एका उंटावरती वीस किलोमीटर प्रवास केला होता. पुढे दोन महिने मला परसागडला बसता येत नव्हतं, झोपता येत नव्हतं, जेवायला बसता येत नव्हतं, परदेशी उठता येत नव्हतं की ज्या वेळेला मी किमान पाचशे सहाशे जोर मारल्याशिवाय अन्न खायचो नाही, कुस्ती खेळल्याशिवाय थांबायचो नाही, मलखांब केल्याशिवाय जमायचं नाही. काय पुरात पोहणार, घोड्यावर बसणार, ही जी काय असती मस्ती ते सगळं करणार. अशा काळात मी दोन महिने माणसात जमा नव्हतो, वीस किलोमीटर बसलो म्हणून. संभाजी महाराज हो हो त्या संगमेश्वराला पकडल्यानंतर अकरा बारा तेरा चौदा धिंड निघाली उलट बसून. आणि त्या नगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यात बहादूरगड म्हणून आहे, तिथं तो भडवा औरंग्या बसला होता, म्हणजे तिथं होता. साडेसात लक्ष सैन्य घेऊन आला होता वीस नोव्हेंबर सोळाशे ऐंशीला. आणि मग काय झालं, काय झालं, तो हरामखोर एका उंच ढिगावरती बसला होता. त्याच्या एका बाजूला सहा सात फूट उंचीचा हबशी सिद्धी, काळाकभिन्न, इंगळासारखे लाल डोळे, निग्रो माणसाच्या सारखे राठ केस, उघडा बंब, लुंगी लावलेली, अत्यंत क्रूर मुद्रा, हिकडे खिकडे भाले घेऊन त्याच्या डाव्या उजव्या बाजूला उभे होते. त्याला जल्लाद म्हणायचं की ज्यांना कुणाला तरवारी म्हणून कोण उडवायचंय तर ते सहज उडून टाकणार, कुणाला फसाची दुरी ओढायची अगदी सहज करणार, कुणाला बंदुकीच्या गोळ्या घालायच्या ते अगदी आनंदात करणार. असे क्रूर वृत्तीचे ते उभे होते. त्याच्या पलीकडं एक विधभर खोलीचा एक मातीत खड्डा खणला होता. हुरड्याची कणसं भाजण्यासाठी आपण जसं आर करतो शेणकुटं घालून, एक तीन फूट लांबीच्या लाकडी मुठी बसवलेल्या दोन पोलादी कांबी तापत ठेवल्या होत्या. ते डुक्कर बसलं होतं वरती औरंग्या त्यांच्या समोर आणून उभं केला पंचवीस फुटावरती. कुलाल खोडा बांधाय चार दिवस झाले. हो आमचा छत्रपती. आणि काय तिथं आणल्यानंतर संभाजी महाराज आग होती आग, असे चढफडून काहीतरी बोलायला लागले. तसे म्हणले खामोश, माझ्या बोलण्याचं पहिल्यांदा उत्तर दे, तुझा खजिना कुठं कुठं आहे ते सांग, माझ्यातले कोण कोण सरदार तुला आत्मफितूर आहेत ते सांग. हे संभाजी महाराजांनी ते ऐकलं आणि शिव्या द्यायला लागले, संतापून बोलायला लागले. तसं तो सुतळीचा म्हणला, देखो ये काफिर, ये हैवान मेरे तरफ कितनी कड़ी नजर से देख रहा है, जल्लाद क्या देखते हैं, ये काफिर को जरा अल्लाह की नजर दे दी जाए, याला अल्लाची नजर द्या. त्या दोन्ही जल्लादांनी आपल्या उजव्या हातातले भाले डाव्या हातात धरले. दोन्ही जल्लाद त्या आराच्या जवळ गेले, तापत ठेवलेल्या कांबीजवळ लाकडाच्या मुठी पकडल्या. असा जखडबंद असलेले संभाजी महाराज साडेसहा फूट उंचीचे संभाजी महाराज देहानी मोठे धिप्पाड होते, रणमर्द होते, हिम्मतवान होते. हो बांधलेला आहे, जखडबंद आहेत. अशा संभाजी महाराजांच्या डोळ्यात त्याच त्याच प्रत्येकाने एक एक काम डोळ्यात घातली, डोळे फोडून टाकले. सर्व धर्म समभाव गांधी तोंडाने बोलणारे हिजडे हिंदू, हम्म सर्व धर्म समभाव आहे. हम्म झालं, डोळे फुटले. दुसऱ्या दिवशी दिनांक सोळा, पकडल्यापासून सहावा दिवस, काय केलं? ज्या आरामध्ये त्या कांबी ठेवल्या होत्या तापत, त्याच आरामध्ये लाकडी मुठी असलेले सांडस दोन तापत ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी ते डुक्कर बसले त्या ढिगावरती. हा महानीच. पण तेराशे चार वर्ष झाली मुसलमान हा स्वभाव काय आहे तो हिंदूंना कळत नाही. हिंदू मुस्लिम भाई भाई मंत्र दिला नोटेवरच्या महापुरुषांनी आम्हाला, आणि हिंदुस्थान खड्ड्यात जाईल.
हो, शिवाजी महाराज, संभाजी महाराज या परंपरेला सोडत चिठ्ठी देऊन हा देश हिजड्यांचा बनवला. त्याला कारणीभूत महाराष्ट्र आहे, महा हरामखोर महाराष्ट्र आहे. हो, अरे ब्रिटिशांच्या नरड्यात सुद्धा संबंध देश कुणी घातला? ए, ब्रिटिशांनी जिंकलेला नाही आहे हा संबंध देश, मराठा लाईट इन्फंट्रीने जिंकून दिला आहे. तुम्हाला कळतच नाही आमचा कोण, परका कोण, वैरी कोण, कैवारी कोण, शत्रू कोण, मित्र कोण, हे कळतच नाही हिंदूंना. काय झालं दुसऱ्या दिवशी ते बसलंय तिथं खपर, जल्लाद क्या देखते, तशी त्या जल्लादाने एकाने एक सांडस, दुसऱ्याने दुसरी सांडस घेतली, एकाने नाक लाल भडक सांडस, नाक दाबलं, मांस आणि रक्त जळायला लागलं. बरं दोन चार पाच मिनिटं असं दाबून धरलेलं नाक, तोंड वाचलं, उघडलं गेलं आणि जीभ बाहेर आली. दुसऱ्या जल्लादानी हो लाल भडक सांडस तोंडात घालून जीभ तोडली. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, साने गुरुजी सांगून गेले. चाटा गाण लांड्यांची, हरामखोर हिंदू. झालं. दुसऱ्या दिवशी काय, खालचा ओठ कापला, त्याच्या पुढच्या दिवशी वरचा ओठ कापला, त्याच्या पुढच्या दिवशी कान कापला, त्याच्या पुढच्या दिवशी हा कान कापला. दहा दिवस झाले. अकराव्या दिवशी उजव्या हाताचा अंगठा डाव्या पायाचा अंगठा, बाराव्या दिवशी डाव्या हाताचा अंगठा उजव्या पायाचा अंगठा, अशी वीस बोटं रोज दोन, खालचं एक वरचं एक, अशी दहा दिवस बोटं तोडली. पुढं ढिपाड होते, अंगावरती असं उकळतं पाणी टाकायचं, डोळे गेले, कान गेले, पोट गेले, जीभ गेली. पाणी टाकायचं आणि उकडलेले बटाटा जसा आपण सोलतो तशी साल काढायची. एक दिवस छातीची साल काढली, एक दिवस पोटाची काढली, एक दिवस ह्या दंडाची, एक दिवस ह्या दंडाची, एक दिवस ह्या मांडीची, ह्या मांडीची, ह्या पिंडरीची, ह्या पिंडरीची, एक दिवस पाठीची. साल काढलेली तीन चार दिवस झाली की परत त्याच्यावरती एक पापुद्रा यायचा, तोही सोलून काढायचे. उकळतं दूध घ्या भांड्यामध्ये आणि ठेवा. चटदिशी त्याच्यावर पापुद्रा येतो, तो काढून टाकला की दुसरा येतो, काढून टाकला की तिसरा येतो, चौथा येतो. तसं रोज त्यांची पुढे दहा दिवस साल सोलत होते.
शिरकुर्मा खायला जा की बकरीच्या दिवशी, गो खायला. निर्लज्ज हिंदू. हं? त्या ओवैसीच्या नावाने का बोंबलता? आपण निर्लज्ज आहोत. आपल्याला सत्व स्वाभिमान काही नाही. शत्रू कोण, मित्र कोण, वैरी कोण, कैवारी कोण, आपला कोण, परका कोण कळतच नाही. आणि कळलं तरी सुद्धा हे देश हा विशेष हिंदूंच्या चित्तात नसतो. खायला काळ आणि धरणीला भार, अशी प्रजा, कोट्यवधी प्रजा. झालं. तिसाव्या दिवशी फाल्गुनी अमावस्या, माथ्यावरती सूर्य आलाय, हे सावली पायात पडती. अशा करकरीत अमावस्येच्या दिवशी त्या वडू बुद्रुकला महाराजांना लाकडाच्या ओंडक्यावरती टाचा ठेवल्या आणि काय केलं, लाकडाच्या ओंडक्यावरती कडब्याची पेंडी ठेवून दोन दोन विती एवढे तुकडे करून गव्हाणीतल्या जनावरांना आपण खायला घालतो. हो, टाचेपासून टाळूपर्यंत तोडलं, टाचेपासून टाळूपर्यंत तोडलं उलट, म्हणजे ते क्लेश होतच राहावेत. मस्तक तोडलं, मांस मेंदू कोरला, उंच कळकावरती ती कवटी बसवली, लटकवली आणि विजापूरकडे तिची धिंड काढून नेली. हं? बुझती है आग दिल की प्यारो न भूल जाना. मी गोनी दांडेकरांच्या कंठातून म्हणलेलं हे गीत ऐकलेला माणूस आहे. ते अर्थ अंतःकरणाने ते गीत म्हणायचे, बुझती है आग दिल की प्यारो न भूल जाना. आम्हाला काय घेणं देणं? आम्ही संभाजी महाराजांच्या अमावस्येला झालेल्या तुकडे तुकडे त्या कार्यक्रमाच्या दिवशी आम्ही लाख जण जमून फुलं उधळतो. तो सुखाचा दिवस आहे, तो दुःखाचा, शोकाचा, सुतकाचा. ओ, जोपर्यंत ज्यांच्या हातून हे घडलंय तो शत्रू नाहीसा होत नाही तोपर्यंत फुलं उधळणं शक्य नाही, कधीच शक्य नाही. हिंदू मूर्ख असतात, कवडी इतकी अक्कल नसते. झालं. ते तुकडे पूर्वी घरात जसे ढेकूण असायचे, हो, तसं वरा त्या माळरानांनी निवडुंग असायचे. त्या वडू बुद्रुकला निवडुंगाचं प्रचंड मोठं बन होतं. त्या बनात ते तुकडे कोल्या कुत्र्यांना फेकून दिले, खायला घातले. एका छत्रपतीचे तुकडे कोल्या कुत्र्यांना खायला घातले. हा, गाव होतं, तरणी पोरं होती, वाईट वाटत होतं, दुःख होत.